अरे आपल्याला तर जबाबदारी दिली छत्रपतीनं देशाचं संरक्षण करण्याचं, आणि तुम्ही आपसात भांडायला लागले, आणि ते कायच्यासाठी तर आरक्षणासाठी. मला वाटतं या महाराष्ट्रानं भुजबळ साहेबांना, पडळकर साहेबांना, जरांगे पाटलांना तुम्ही आम्ही सगळे एकत्र व्हा आणि एकदा शेतकऱ्यासाठी भांडा ना, काय हरकत आहे. पक्ष गिक्ष झेंडे बाहेर काढा, तुमच्यात एवढी ताकद आहे.
बच्चू कडू यांचे सभागृहातील मराठा आरक्षणासंदर्भातील भाषण सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होत आहे. पक्ष बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी शेतकऱ्यासाठी एक व्हायला पाहिजे असं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केले आहे. मराठा आरक्षणाबरोबरच इतर समाजाच्या आरक्षणावर देखील बच्चू कडू बोलले आहेत. आज नेमकं बच्चू कडू काय बोलले ते आपण पाहूयात.
जरांगे पाटील साहेबांना विनंती करतो बा व्यक्तिगत टीका करू नका, चांगलं नाही आहे, कारण तुम्ही एका समाजाचा प्रश्न घेऊन निघाले, कुणी काही बोलू द्या पण कुणावर टीका करू नका. हात जोडून त्यांना या सभेतून विनंती करतो. आखरी एखादा नेता बोलला का त्याचे परिणाम समाजावर भोगावे लागते, आणि आपण सुद्धा जे काही मोठे माणसं असेल त्यांनी सुद्धा व्यक्तिगत कोणाची टीका टिप्पणी न करता मला वाटतं आपापल्या पद्धतीनं चांगल्या मार्गाने आपण भांडलो पाहिजे. आता तुम्ही एक सांगा, मराठवाड्यात आरक्षणाचं, कोकणात पश्चिम महाराष्ट्रात मराठ्याच्या आरक्षणाचं जास्त राहिला नाही, खानदेशामध्ये पण सगळे कुंभी झाले, विदर्भात पण सगळे कुंभी झाले, मग राहिलंय पश्चिम महाराष्ट्रातलं, कोकणातलं तर काही विषयच नाही आहे. आणि राणे साहेबांना सांगून दिलं आम्ही शहाण्णव कुडी आहे, तर त्याच्यासोबत किती मराठे आहे त्यांना सोडून द्या आणि बाकीचे किती आहे ते मोजून घ्या. आता आता जर आपण पाहिलं तर पूर्ण मराठवाड्यात आठ जिल्हे आणि आठ जिल्ह्यामध्ये जर आपण पकडलं तर एका जिल्ह्यामध्ये चार लाख कुटुंब असतं, चार चौक सोळा लाख, सोळा लाखच असेल. आता चार लाख गुणिले आठ चौक बत्तीस लाख, बत्तीस लाखाचे अर्धे मराठे पकडा तिथं असेल, म्हणजे राहिले किती सोळा लाख. सोळा लाख गुणिले जर आपण एकंदरीत म्हातारे गुथारे सोडले तर पन्नास साठ लाख मराठ्याचा हा विषय आहे. पण एवढा आपण अंगावर घेतला का आता महाराष्ट्र कधी कधी झोप लागत नाही, चिंता लागतं का कधी जातीच्या नावानं जर घर पेटले तर मग हा छत्रपतीचा, हा शाहू महाराजाचा, हा ज्योतिबांचा, अहिल्याबाई होळकरांचा हा महाराष्ट्र उद्या कोणत्या तोंडानं तोंड दाखवून देशाले. अरे आपल्याला तर जबाबदारी दिली छत्रपतीनं देशाचं संरक्षण करण्याचं, आणि तुम्ही आपसात भांडायला लागले, आणि ते कायच्यासाठी तर आरक्षणासाठी. मला वाटतं या महाराष्ट्रानं भुजबळ साहेबांना, पडळकर साहेबांना, जरांगे पाटलांना तुम्ही आम्ही सगळे एकत्र व्हा आणि एकदा शेतकऱ्यासाठी भांडा ना, काय हरकत आहे. पक्ष गिक्ष झेंडे बाहेर काढा, तुमच्यात एवढी ताकद आहे का तुम्ही जर शेतकऱ्यासाठी बाहेर निघाले तर मला वाटतं आरक्षण पंधरा हजार रुपये क्विंटल कापसाले भाव भेटू दे, दहा हजार क्विंटल तुरीला आपल्या याला सोयाबीनला, पंधरा वीस क्विंटल तुरीला आम्हीच तर नोकर ठेवतो येले सगळेले, आम्हीच ठेवतो आमच्या खटल्यावर.
चाळीस हजार रुपये महिना देतो आम्ही. आम्ही खाली दुसरीकडे कामाला जातो, पण आम्ही एवढे बदमाश लोक आहे, राजकीय लोक, म्हणजे मी पण आलो त्याच्यात, आपण सगळे बदमाश आहे. ते जेव्हा जनतेला समजन तेव्हा तुम्हाला पेटवल्याशिवाय राहणार नाही, पक्का आहे, शंभर टक्के खरा आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचा विषय बाजूला सोडून मला वाटतं शेतकऱ्याच्या विषयातच या देशाचं भलं आहे. शेतकऱ्याच्या विषयात शेतकरी, मला सांगा कोणत्या जातीत शेतकरीने एवढं सांगा. आणि म्हणून आपल्याला विनंती करतोय, बरंच बोलायचं होतं, बेल वाजवलं, मला वाटते बेल वाजवते वाटतं. अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय का याच्यामध्ये आपण एक केलं पाहिजे, एकतर ओबीसीला आरक्षण वाढवून घ्यायला पाहिजे, काय हरकत आहे, ओबीसीचंच आरक्षण वाढवून घ्या, सगळे मिळून एकत्र व्हाव आणि ओबीसीचं आरक्षण वाढवून घ्या आणि त्याच्यात त्यांना घेऊन घ्यावं, असं होऊ शकतं. आता काही लोक असं म्हणतात का राजकारण चाललं जाईल, पंचायत समिती जाईल, जिल्हा परिषद जाईल, जिल्हा परिषद गेली का आमदारकी चालली जाईल, तर आपण त्याचं शपथपत्र लिहून घेऊ का, पण तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद लढूच नका, तसंही करता येईल, काय हरकत आहे, असं करायला काही हरकत आहे का त्यांनी लिहून दिलं तर? म्हणजे इतकी भीती आपल्या मनात काय मला समजत नाही. आणि म्हणून जातीपाती धर्मामध्ये मला वाटतं हे न पडता धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय आता दलित बांधवामध्ये आमचे मातंग समाज म्हणतोय त्याचा अबकड करा, ओबीसी मध्ये अबकड केलं पाहिजे. सुतार सगळ्यात कमी आहे, कुंभार सगळ्यात कमी आहे, न्हावी सगळ्यात कमी आहे, लोहार सगळ्यात कमी आहे, त्याची तर गिनतीच नाही आहे, तो कुठंच बसत नाही आहे. या आमच्या सपाट्यामध्ये तो बिचारा कुठं सापडतच नाही. मग ह्या शिंपी आमचा लोहार गिवार याला अबकड द्या, तो कुठेतरी टिकला पाहिजे का नाही? ते संख्येनं कमी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय कराल का तुम्ही? त्याला पण आपण आरक्षणात ओबीसी मध्ये स्थान दिलं पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशाही अपेक्षा करतो. आणि तुम्ही झालंच नाही तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे.